पाणी नव्हतं, रस्ता नव्हता, आम्हाला त्यांनी दिलंय, त्यामुळे आम्ही त्यांनाच मत देणार.
असे तर आम्ही काम कुठला नाही आता आमच्याबद्दल पोचलाय आणि जागेवर आलाय आणि काम चालू करा म्हणलाय आणि लगेच निधी मिळालाय आणि ते काम चालू झालंय, काय माहीतच नाही. नाहीतर बघतोयच काम कोणाची सगळ्यांची. आज आलं की चार माणसाला विचारायचं, पोटाऱ्यानं कोणतरी घ्यायचं, मग त्याच्या हाताखालच्या बगलबाच्याला विचारायचं की बाबा ही
आश्वासन देणारे खूप होते आणि आश्वासन कोण पण देत आहे, परंतु खरे साहेब हे असे नेते आहेत, त्याने आश्वासन दिलं नाही, ते डायरेक्ट आश्वासन सत्यात उतरवून दाखवलं. त्यामुळे
नंतर बी आम्हाला जायला येत नव्हतं, गाडी लांब लावायची येत होती, चालत चालत जायची आम्हाला पाळी येत होती.
त्याच्यावर यंदा इकडं काय फरक यशवंत माने.
कोण आहेत आमदार मोहोळचे? नाव तर माहित आहे.
मतं आम्ही गेल्या वर्षी त्यांनाच दिलतीन.
बरं, ह्या रस्त्यासाठी
नमस्कार, मी विजय पुजारी Solapur Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. दर्शक हो, खरं तर आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून ग्राउंड रिपोर्ट आपण मोहोळ मतदारसंघात वारंवार सातत्याने घेतोय. खरं तर ज्या ठिकाणी विकास झाला आहे किंवा ज्या ठिकाणी दुर्लक्षित आहे त्या ठिकाणी लोकांचा कल कसा आहे ते बघतोय. खरं तर मोहोळ विधानसभा मतदारसंघ हा राखीव असून या मतदारसंघामध्ये खरं तर अनेक वैशिष्ट्यपूर्ण घडामोडी सध्या घडताना दिसत आहेत. असं असताना देखील मोहोळ मतदारसंघात 17 गावं ही पंढरपुरातील जोडलेले आहेत, 24 गावं उत्तर सोलापूरमधील जोडलेले आहेत आणि 101 गावं आपल्या मोहोळमधील आहेत. आणि असं एकूण 142 गावांचा हा मतदारसंघ आहे. आणि एकंदरीत नागरिकांचा सध्याचा कल काय आहे ते पाहणं खरं तर गरजेचं आहे. आणि असं असताना एकंदरीत मोहोळ मतदारसंघातील विटे, पोहरगाव किंवा फुलचिंचोली या भागातील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, कसा रिस्पॉन्स आहे ते आपण या स्पेशल रिपोर्टमध्ये पाहूयात. चला, नाव काय?
दत्तात्रय लक्ष्मण गोडके.
ह्याच गावात राहताय?
हां, इथंच राहतो.
कुठलं गाव?
विटे.
बर, काय होते रस्त्याची परिस्थिती अगोदर?
ही जवळजवळ आता 5-6 वर्ष झाले ह्या रस्त्यावर कोणी मुरुंबी टाकलं नाही, काय नाही. आणि आम्हाला एवढी बिकट ह्या रस्त्याची परिस्थिती होती की जाय यायसुद्धा म्हणजे कुठं जायचं म्हणलं तरी बी आम्हाला जायला येत नव्हतं, गाडी लांब लावायची येत होती, चालत चालत जायची आम्हाला पाळी येत होती.
पावसाळ्यात काय वातावरण?
पावसाळ्यात काय म्हणजे रस्ता एवढं बेकट होते की बस पावसाळ्यात जायला बी येत नव्हते ना. म्हणजे आम्हाला कुठं जायचं यायचं म्हटलं तर आम्हाला सगळं या रस्त्यामुळं सगळं म्हणजे सगळं बंद सगळंच.
कशी अडचण चालू झाली मग?
आता हे आम्हाला एक राजभाऊ खरे या रूपानं आम्हाला ह्या रस्त्याची रस्ता म्हणजे आम्हाला त्याने करून दिला सगळा. म्हणजे आमची त्यांनी आता ह्या रस्त्याची अवस्था म्हणजे चांगली करून दिली आहे.
बरं, ठीक आहे. अडचणी सॉल्व्ह झाली म्हणताय. 1-2 महिन्यावर आमदारकीची निवडणूक असेल, काय वातावरण गावातलं?
ह्या वातावरणात सगळं जवळजवळ ह्या म्हणजे राजभावालाच आम्ही मतं देणार आहे.
का हो?
कुठल्या विधानसभेला तुमचा हे मतदारसंघ येत आहे?
हे मोहोळ.
मोहोळा?
हां, मोहोळला.
बरं, आता भरपूर नेते इच्छुक आहेत.
हा, लय आहे तर मला, पण इकडं आमच्याकडे कोण आलंच नाही ना.
आता कामापुरती येतील, आता इकडं तिकडं हे करतो ते करतो मला, पण आता आम्हाला राजभावाशिवाय पर्याय नाही आता, कारण त्यांनी आता रस्ता केला आहे, ते आम्ही शेवटी एकजुटीनं मत त्यांना देणार.
बरं, बाकीची पण आहे ती ढोबळे, परत क्षीरसागर आहे ती, पवन कुमार गायकवाड ही ती त्यांच्याकडे कसं
आता ही तुम्ही नावं घेतली, आता आम्हाला अजून ह्यांची ओळख बी नाही ना, आता नावं आता तुमच्या तोंडून आम्ही ऐकली.
पवन कुमार गायकवाडला समोर समोर बघितलं का?
काय नाही, अजून तर खूप बघितलंच नाही. हे यशवंत माने ते आहे ते अजून तर आम्ही त्यांना बघितले नाही, इकडे कधी आली बी नाही ती अशी.
ढोबळेंचं, क्षीरसागर यांचं काम अडचणी वगैरे सोडवल्यात कधी?
काय काय नाही, काय नाही इकडे, काय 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 अडचण नाही, अजून त्यांना आम्ही बघितलेच नाही म्हणतर.
तुम्ही रस्त्यासाठी तात्याकडे गेलता हो यशवंत मानेकडे?
बरेच वेळा गेलो तात्याकडे आम्ही, इथले बरेच जण गेलो, गाड्या करून गेलो, मनापर काय करतो नाही नाहीच रस्त्यावर गेलो, उद्यापासून चालू करू परवा करू असं म्हणून आम्हाला त्यातनं हे करून पाठवलेलं माघारी.
बरं, कधी गेलता म्हणजे ह्याच्या अगोदर?
लय बरेच वेळा गेलो आज.
करतो म्हणून सांगितलं.
हां, करतो म्हणून सांगितलं होतं, पण काय रस्त्याला काय हे नाही काय आम्हाला. एक दिवसच गेलो, आमचा एक रस्ता करायचा असं असं आहे, आमचे रस्त्याची फार आवडतं, आम्हाला दूध घालायला जायला येत नाही, यायला येत नाही, कुठं जर एखाद्या वेळेस कोण दवाखान्यात असलं तर इकडं तिकडं न्यायला येत नाही, काय नव्हते. अशा आम्ही राजभाऊ खरेकडं आम्ही अडचण मांडायला गेलो, त्यांनी आज आम्ही अडचणी मांडल्या तर उद्या सकाळून आमचा ही रस्ता चालू झालेला आहे.
अशा अडचण कोण कोण मांडते, सगळ्यांचीच कामं करतात म्हणून लक्षात म्हणत होते तुमच्या गावातले बाकीचे.
नाही नाही, सगळ्यांचीच कामं केली. जवळ ह्या गावात बरेच चांगले 10-12 रस्ता राजभावाच्या हे त्यांच्या ह्याच्याखाली झालेला आहे सगळं.
मी संभाजी ज्ञानदेव भोसले.
बर,
मी विटे गावात राहतोय.
काय सांगायला रस्त्याबद्दल काय?
हां, रस्त्याबद्दल एक नंबर रस्ता केला आहे खरे भाऊने.
हां, मग
दुसरं काय म्हणलं तर पाण्याचा प्लॅन्ट दिला आहे 6 लाखाचा. एक दिवस गेलतो आम्ही.
कोणी दिला?
राजाभाऊ खरे.
कोण आहेत राजूभाऊ खरे?
राजाभाऊ खरे काय आपले हे काम काय म्हणलं, थांबा थांबा.
कोण आहेत राजू खरे?
समाजसेवक आहेत, मोहनी सभेला इच्छुक आहेत ते.
बरं, आता काय
बर बर बर.
हां,
तुमच्या मतदार
आमदारकीला मग निवडणुका लागणारच आहे की, कसं काय वातावरण गावातलं?
वातावरण काय, आम्ही राजाभाऊ खरे शिवाय कोणाला नाही देणार.
होय.
हां, 5 वर्षे आम्ही 10 वर्ष झालं रस्त्याला अब्दुलो, एवढे दिवस कोण लक्ष दिलं नाही आमच्यावर.
बाकीचे उमेदवार वगैरे, बाकीचे उमेदवार पण येतील.
अहो, त्यांना काय पर्याय म्हणजे विषयच नाही त्यांचा इकडे, विषयच नाही त्यांचा.
हं.
हां, त्यांनी काय विचारून येईन इकडे येऊन बी. एवढ्या दिवस आम्ही जवळजवळ 10 वर्ष झालं या रस्त्यासाठी, म्हणजे 10 म्हणजे आमच्या वडिलाची पिढी गेली, आता आमची नवीन पिढी.
आमदार निधीतून वगैरे काय काम वगैरे?
एवढे दिवस कोण विषयच नाही, विषय नाही झाला कधी.
हं.
आम्ही गेलो, झालाय मंजूर, येईल 4 दिवसात येईल असं सांगितलं त्यांनी. असं म्हणले की आम्ही यायचो निघून.
विद्यमान आमदार कधी आलते का तात्या?
विषयच नाही तात्याचं, काय विषयच नाही. चिंचोलीपासून पलीकडेच तिकडं विटेगाव म्हणून त्यांना काय माहीत आहे का, इच्छुक आहे ते बी माहीत नाही.
मग आता काय भूमिका तुमच्या गावाची काय?
भूमिका काय आमची पूर्ण राजाभाऊ खरे. 5 रस्ते झालेत आमच्या गावातली, विटे गावातली
राजाभाऊ खरे. कोणी केले ते?
एकाच गावातले?
राजाभाऊ खरेनी.
5 रस्ते केले.
हां, विटे गावचा, परत न संजू वाघ, परत न डोंगरी वस्ती, परत न शिवचा रस्ता.
विटेगावचे मतदार किती ते? किती मतदान किती आहे विट्याचं?
मतदान विट्याचं 900 ते 950 मतदान आहे.
विट्याचं? हां हां हां. म्हणजे वातावरण त्यांचं आहे म्हणायचं.
हां, त्यांचंच वातावरण राजाभाऊ खरेच.
बाकी कोणाचं नाही.
बाकीचं अहो विषयच नाही, त्यांचं नाव गावच नाही आमच्या गावाला.
नमस्कार.
बर, नाव काय आपलं?
मोहन महादेव दांडगे.
बर, कशा पद्धतीने बघताय विकास कामं व्हायला लागलीत, कोणाच्या माध्यमातून होत आहेत आणि कशा पद्धतीने एकंदरीत वातावरण?
विकास कामं ही खरे साहेबांच्या मार्फत व्हायला लागलीत,
बर, काय पद नाही त्यांच्याकडे, काय नाही,
तरी पण व्हायला लागलीत. ती आम्हाला म्हणजे विशेष कौतुक वाटतंय त्यांचं. काय नसताना कामाचा असा सपाटा लावला आहे त्यांनी.
हम्म, हम्म. आणि 1-2 महिन्यावर आमदारकीची निवडणूक आली, ती कशा पद्धतीचं वातावरण आहे गावात?
2 महिन्यावर आमदारकी निवडून आले. यशवंत तात्या मानेशिवाय पर्याय ना, आपली राजू खरे साहेबांशिवाय पर्याय नाही.
हां
यशवंत तात्याकडं आम्ही कमीत कमी 2 ते 3 वेळा गेलतो निधी मागायसाठी.
हां. केले का कामं?
रस्त्याची कामं केली नाही. तुम्हाला पाहायचं असलं तर ह्या रस्त्याला त्यांनी काय करून गेलेत बघा,
काय केले ते?
तुम्हाला पाहायला मिळेल. निक्का पांढरा मुरुम पांढरं हे टाकून गेलेत मातवाट.
हां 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 हां. चुकीचं आहे मग ते.
पाऊस पडला तर त्यातनं वाहन सुद्धा निघणार ना, असा रस्ता करून गेलेत 2 दिवसात.
हम्म.
कधी करून दिलं ते रस्ता तात्याने?
मागच्या 2 दिवसात आपलं थोडं टाकून गेलेत केला म्हणायला.
थोडं म्हणजे तरी किती?
300 फूट.
300 फूट.
आता ही कोण केलं ही रस्ता तुमचा?
ही खरे साहेबांनी केलाय.
किती लांब आहे रस्ता?
हा रस्ता 3 किलोमीटर आहे.
3 किलोमीटर आहे.
3 किलोमीटर आहे.
त्या रस्त्याचा ह्या रस्त्यात फरक काय?
ती तुम्ही तुमच्या माध्यमातून तुम्ही धावू शकताय ती. आणि पाण्याचा फिल्टर पण नाही ते खरे साहेबांनी दिलाय आम्हाला.
कधी दिलाय?
एक 6 महिने झालं पाणी म्हणजे फ्री पाणी
बरं, एकंदरीत असं असल्यावर आमदारकीसाठी कोणाच वार वाटतंय तुमच्या गावात, ह्या भागात?
खरे साहेबांचं.
नमस्कार, नाव काय?
सुधाकर महादेव गायकवाड, विटे.
बरं, कुठलं गाव? बर, काय रस्ता झालाय म्हणायला लागली ती, कोणी केलाय काय?
हे राजू खरे साहेबांनी केलाय.
सगळी त्यांचीच नावं घ्यायला लागली ती.
होय, त्यांनी कामच तसं केलंय आमच्या भागात.
हां, मग हो, काय वातावरण होते आमदारकीचं?
वातावरण राजू खरेच आमदार होणार आमच्या भागात फिक्स.
फिक्स.
फिक्स कसं सांगचाल?
सगळी माणसं आम्ही मतं राजू खरेलाच देणार आहे.
तर
हां,
म्हणजे
दुसरी एक मत सुद्धा आमच्या भागातलं दुसरं कुठं जाणार नाही. वायपट
मोहोळचे विद्यमान आमदार आलते का कधी?
कधी आम्हाला दिसले नाहीत इकडं. मताला जे आलते गेल्या वर्षी, त्याच्यावर यंदा इकडं काय फरकलं.
कोण आहेत आमदार मोहोळचे?
यशवंत माने.
नाव तर माहित आहे, म्हणजे आलेच नाहीत.
मतं आम्ही गेल्या वर्षी त्यांनाच दिलतीन.
बरं, ह्या रस्त्यासाठी त्यांच्याकडे गेलता का कधी?
50 बारे गेलो, हेलपाट घालून दम झाला.
मग काय म्हणले?
काय देतो आणि घेतो तुझं असं नुसतं.
काय दिलं नाही आणि घेतलं नाही. नुसतं कोरडी उद्घाटन त्या वरच्या बाजूला एक येऊन बोर्ड लावून गेली, त्याचा रस्ता नाही आणि काय नाही.
बरं, मोठा निधी आणल्याचं बोललं जाते मोहोळ मतदारसंघात, तुमच्या 17 गावात.
कुठं आणलाय? त्यांच्या त्यांच्या घरी आणला असेल आणि घेतला असेल त्यातला काढून.
विकास दिसला नाही तुम्हाला?
विकास इथं कशा विकास असता तर ही अशी डबरी रस्त्याला दिसली असती. आमची किती आपदा होती, तिथनं माणसं जात नव्हतं, गाड्या सुद्धा चालत नव्हत्या.
काय आमदारकीला भूमिका गावाची किंवा ह्या भागातली बाकीच्या आजूबाजू?
सगळीजण आम्ही राजू खरेलाच मतदान करणार.
म्हणजे त्यांच्या विकास कामामुळे वार फिरलंय म्हणायचं.
हा, विकास काळामुळे पूर्ण वारं फिरले. आम्हाला पाण्याचा फिल्टर दिलाय मागच्या 6 महिन्याखाली.
रामदास शिदा गोडके.
बरं, काय आता ही रस्ता झालाय म्हणायला लागली ती, बाकीची काय लोक कुणाच नाव घ्यायला लागलीत काय?
राजू खरे.
का हो?
राजू खरे काय ते सत्तेत काय फित्तेत काय त्याला ते एवढं मोठं हे करायला लागले. सत्तेत नसताना एवढं मोठं त्यानं ते रोड फीड भरून ते सत्तेतला आमदार असंच करायला लागले ते.
कुठं कुठं सो खर्चातूनच करायला लागलीत मग.
सो खर्चातनच करायला लागले ती स्वतः. त्यांचंच कुठलं
कसं वाटतंय एकंदरीत वातावरण?
इकडल्या भागातलं वातावरण ह्या 17 गावातलं तर चांगलं आहे राजू खरेसाठी.
आमदारकीला चांगला आहे.
होय, चांगला आहे आमदार केला.
बाकीची नेते मंडळी ह्यांचं पण
नाही नाही, चांगला आहे, सगळ्यात चांगला आहे, व्यवस्थित आहे.
म्हणजे तुमच्या गावातलं तर खरे साहेबाला, बाकी विद्यमान आमदार असतील, बाकी अजून इच्छुक उमेदवार आहे की?
हां, खरे साहेबाला आहे. उमेदवाराला ती काय नाही, आता ह्यानं उमेदवार कोण भेटायला सुद्धा आला नाही इथं.
होय.
राजू खरे काम सांगितलं की प्यायचं पाणी आम्हाला, परत इथं पाणी नव्हतं प्यायला, आता रोड नव्हता इथं, पावसात गाड्या जात नव्हत्या, पेशंट न्यायचं म्हणलं तर बाय डिलिव्हरीला जर लेडीज आलं तर हे न्यायची पंचायत होते.
हा. बघा हे असे सगळे कामं वगैरे चालू आहेत की काय आता?
त्याचं काय कामं चालू आहेत आता, राजू खरेनं आता दिलीत सगळी कामं आपली शेतकऱ्यासाठी, आमची ऊस काढायची ती अडचण संपली.
दवाखान्याला मग कसं पेशंट वगैरे न्यायचं म्हणलं?
आता काय पेशंट न्यायची गरज नव्हती, बैलगाडीतच न्यायला लागत होती पेशंट, आता जाईल तर कसं तरी ह्याच्यावर आपलं ह्याने एवढं केलंय तर.
विद्यमान आमदार तात्यांची काय कामं वगैरे?
तात्याची बी कामं आहे ती म्हणा, पण ह्या भागात तात्याची काय कामं नाही. ती जेव्हा 10 हेलपाट घालाव तेव्हा तात्या होय म्हणते. आम्ही एका डेपोसाठी वीज बोर्डासाठी 10 कामं हेलपाट घातलीत मी स्वतः.
हा.
होईच म्हणली, पण वीज बोर्ड ऐकून घ्यायला तयारच नाही त्यांचं.
हा.
होईच म्हणते वीज बोर्ड, पुन्हा विचारला गेले की ते बघायला येईल आणि हे करायला येईल, असली एवढं बोल नाही तर ऐकत नाही ते वीज बोर्ड ऐकत नाही.
तात्यांची पण ऐकत नाही ती.
तात्याने शिफारस मारून सुद्धा ऐकलं नाही वीज बोर्डानं. या रोडवर असं पोलच्या तारा थरते ते येता जाता वाहनाला तुटली केली, लेकरं शाळेतली पाठीमागे एक लेकरू मेले तार तुटून.
अरे अरे,
हां, मग त्या टायमाला आम्ही तात्याकडे मी स्वतः पाठपुरावा केला, तात्याकडे गेलो राजन पाटील कुठलं व्हायला आणि करला, त्यांनी शिफारस मारली पण वीज बोर्ड ऐकून घ्यायला तयार नाही.
झालं का काम?